आघाडी तुम्ही घेतलेली आहे, काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे?
एकदम रेकॉर्ड ब्रेक केलं आघाडी.
हा विजय माझ्या मावळच्या सर्वसामान्य मायबाप जनतेचा आहे. ज्या आया बहिणींनी माझा प्रचार घरोघरी जाऊन केला, दारोदार फिरल्या, <clears throat> त्या सर्वांचाच विजय आहे. ज्या भावांनी स्वतःच्या अंगावरती मार सहन केला, आया मायून शिव्या घातल्या, ते सहन केलं, त्या सगळ्या माझ्या भावंडांचा, वडीलधाऱ्यांचा हा विजय आहे. ठीक आहे, निवडणुका होत असतात, परंतु ही निवडणूक होत असताना सर्वसामान्य मायबाप जनतेने हातात घेतली आणि जे काही प्रेम मागच्या 5 वर्षापासून माझ्यावरती केलं, त्यातून मी काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्या कामाची शाबासकी देखील मला माझ्या मायबाप जनतेने दिली. मला खूप खूप आनंद आहे.
अण्णा, तुम्ही 1 लाखाच्या पेक्षा जास्तीच्या लीडचा अंदाज व्यक्त केला होता, तुमचा अंदाज एकदम परफेक्ट ठरताना दिसतोय, त्याच्याबद्दल काय सांगा?
मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत माझी नियत चांगली आहे, जोपर्यंत माझी नीतिमत्ता चांगली आहे, तोपर्यंत मला माझा आत्मविश्वास आहे की माझी माणसं मला सोडणार नाही आणि तेच आज मला दाखवून दिलं. मला 94,000 मागच्या 2019ला निवडून दिलं. मी 1,20,000 तुम्हाला सांगितले होते, जवळपास 1,20,000 पर्यंत आपण पोहोचतोय.
बरं अण्णा, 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 तुमच्या भावना अनावर झालेल्या आहेत, तुम्ही एकटे पडला होतात पण जनता तुमच्या सोबत होती, त्याबद्दल काय सांगा?
तुमच्या भावना अनावर झाल्या.
निवडणुकीला एकटं पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु माझा आत्मविश्वास मला सांगत होता की मी कुणाचं वाईट केलं नाही, मला जनता साथ दिली आणि मला जनतेने साथ दिली. माझ्या आया बहिणींनी, माझ्या सहकाऱ्यांनी, वडीलधाऱ्यांनी खूप खूप ताकद दिली, आधार दिला. मी सगळ्यांचा मनापासून आभार मानतो.
अण्णा काय सांगणार, अण्णा काय सांगणार, मावळामध्ये मावळ पॅटर्न हे जनतेने नाकारले का?
नाही, तो मावळ पॅटर्न नव्हता, तो स्वतःच्या स्वार्थाचा पॅटर्न होता. मावळचा पॅटर्न हा विकासाचा चालतो. मावळा तालुक्यानं विकासाला मत दिलं, मावळ तालुक्यानं विश्वासाला मत दिलं, पॅटर्नला आणि दहशतीला मतदान तालुक्याने दिलं नाही.
आणि राज्यात देखील महायुतीला बहुमत मिळताना दिसतंय.
अजितदादा पवार यांचा फोन विजयी उमेदवार सुनील अण्णा शेळके यांना आलेला आहे. अण्णा जरा व्हिडिओ साऊंड ओपन करा.
दादा नो दादा, नो दादा, तुमचा शिलेदार 1,10,000 पेक्षा पुढे गेलाय. अजून जाईन 10-15 राहिले, 3 फेरायला फक्त दादा.
दादांचा स्पीकर करा.
Thank you so much दादा, thank you.
Speaker करा दादांना, पत्रकारांना ऐकू द्या, स्पीकर करा.
ये साहेब, नक्की नक्की. नाही साहेब, मला खूप मावळच्या लोकांनी प्रेम केलं, म्हणजे काम केलं त्याचं फळ दिलं मला लोकांनी. दादांनी निधी दिला, त्याचे लोकांनी खूप साथ दिली. Thank you, thank you.
दादांचा अण्णा, दादा आले, तुमच्या चेहऱ्यामध्ये जरा अश्रू तरळले, काय सांगाल?
नाही हो, शेवटी बघा एक तुम्हाला सांगतो, निवडणुका होत असताना एक वैचारिक निवडणूक व्हायला पाहिजे, विचाराची विकासाची निवडणूक व्हायला पाहिजे, परंतु या निवडणुकीला थोडंसं वेगळं वळण द्यायचं काम काही मंडळींनी केलं. व्यक्तीच्या अंगावरती येणं, कुठल्या सर्वसामान्य माणसाच्या अंगावर येणं हे राजकारण तालुक्यातलं नव्हतं. ठीक आहे, आता इथून पुढे माझी विनंती आहे, झालं ते झालं, इथून पुढे आपण सगळ्यांनी तालुक्याच्या विकासाकरता कधी मला आवाज द्या, मी तुमच्या सगळ्यांच्या सोबत राहील.
दादांनी काय शुभेच्छा दिल्या?
25.